आपल्या सर्वांचे Rice Together या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. बालशिक्षण सेवा अंतर्गत प्रमाणपत्र अभ्यासक्रम आपण अभ्यासित आहोत. आज आपण घटक संच सहा मधील प्रात्यक्षिक मधील प्रश्न क्रमांक सोळा ते वीस बघणार आहोत. चला तर मग आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, तुमच्या समोर प्रश्न क्रमांक सोळा दाखवण्यात आलेला आहे. एकास एक संगतीच्या कृती विद्यार्थ्यांबरोबर घ्या, त्याचा व्हिडिओ करून गटावर टाका व थोडक्यात अहवाल लिहा. आता एकास एक संगतीची विद्यार्थ्यांसोबतची कृती तुमच्या समोर दाखवण्यात आलेली आहे. याचा तुम्हाला व्हिडिओ करायचा आहे. जी कृती तुम्ही करणार आहेत त्या कृतीचा तुम्हाला व्हिडिओ करून तुमच्याकडे सेव्ह करून ठेवून द्यायचा आहे, जेणेकरून जेव्हाही तुम्हाला मागतील तेव्हा ते तुम्हाला देता आलं पाहिजे. तुमच्यासमोर कृती दाखवण्यात आलेली आहे. व्हिडिओ कसा करायचा ते दाखवण्यात आलेलं आहे की विद्यार्थी कृती करत असताना व्हिडिओ रेकॉर्ड करा, संवाद, हावभाव आणि सहभाग टिपा. कृती पूर्ण झाल्यावर नंतर व्हिडिओ विद्यार्थ्यांचे अनुभव विचारून त्यांचा प्रतिसाद व्हिडिओ जोडा. आता आपण करणार आहोत अहवाल लेखन. आज आम्ही विद्यार्थ्यांसोबत एकास एक संगती ही कृती घेतली. या कृतीत दोन गट तयार करून विद्यार्थ्यांनी एकमेकांच्या वाक्यांना जोड देत गोष्ट तयार केली. अशा प्रकारचा आपण अहवाल लिहित आहोत. तुमच्यासमोर अहवाल आलेला आहे. यानंतर आपण प्रश्न क्रमांक सतरा, मोजणीच्या दोन कृती करून घ्या, त्याचा व्हिडिओ करून गटावर टाका व थोडक्यात अहवाल लिहा. हे पंधरा पासून सॉरी सोळा पासून ते वीस पर्यंतचे सगळे प्रश्न हे अहवाल लेखनावरच आहेत. मोजणीच्या दोन कृती योजना आपण दाखवलेल्या आहेत तुमच्यासमोर. सेम असंच्या पद्धतीने तुम्हाला लिहायचं आहे. कृती क्रमांक दोन तुमच्यासमोर दाखवण्यात आलेली आहे. आता आपण यानंतर अहवाल लेखन करणार आहोत. तुमच्यासमोर व्हिडिओ आहे की व्हिडिओ कसा करायचा ते तुम्हाला दाखवण्यात आलेलं आहे की विद्यार्थी वस्तू मोजताना आणि उड्या मारून मोजणी करताना व्हिडिओ रेकॉर्ड करा आणि थोडक्यात अहवाल दाखवला आलेला आहे. खाली सोपे सोपे प्रश्न आहेत हे. घटक संच सहा मधील शेवटचं प्रात्यक्षिक आहे. शेवटचे पाच प्रात्यक्षिक आपण दाखवत आहोत. आता प्रश्न क्रमांक अठरा आपल्या समोर आलेला आहे. संख्याचिन्ह परिचयाच्या दोन कृती करून घ्या, त्याचा व्हिडिओ करून गटावर टाका व थोडक्यात अहवाल लिहा. म्हणजे ते तुमच्याकडून प्रूफ पाहिजे त्यांना की तुम्ही जे काही कृती केलेल्या आहेत त्यांच्यात ते प्रूफ मागणार आहेत, त्यामुळे आपण तो व्हिडिओ करून घ्यायचा आहे. हे कृती आणि कृती संख्या चिन्ह ओळख अशा प्रकारची कृती आपल्याला विद्यार्थ्यांकडून करून घ्यायची आहे आणि त्याचा व्हिडिओ काढायचा आहे. व्हिडिओ टिपा टिपसाठी कसं आहे, व्हिडिओसाठी काय करायचं ते मी तुम्हाला दाखवण्यात आलेलं आहे की मुलांच्या सहभागासह संख्या चिन्हे ओळखण्याचा छोटा व्हिडिओ बनवा. व्हिडिओमध्ये स्पष्ट संख्येचे उच्चारण आणि दृश्यता असावी. त्यानंतर कृती क्रमांक दोन, संख्या चिन्हांद्वारे वस्तू मोजणी, साहित्य, मोती, पाटी, खडू, फ्लॅश कार्ड. त्यानंतर आपल्याला कृती दाखवण्यात आलेली आहे, कृती बघू शकता तुम्ही. नंतर व्हिडिओ टीप दाखवण्यात आलेली आहे. थोडक्यात अहवाल तुमच्यासमोर आता लिहित आहे. इथं प्रश्न क्रमांक आपला एकोणीसावा सुरू होत आहे. मुलांना शून्य या संख्येचा संबोध शिकवण्याची कृती करून घ्या, त्याचा व्हिडिओ गटावर टाका व थोडक्यात अहवाल लिहा. शून्य या संख्येचा संबोध शिकवण्याची कृती तुमच्या समोर दाखवण्यात आलेली आहे. कृती कशी करायची हे दाखवण्यात आलेलं आहे आपल्याला. साहित्य काय असेल ते दाखवण्यात आलेलं आहे. माझे व्हिडिओ आपल्याला आवडत असल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. नवीन असल्यास सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून लवकरात लवकर तुमच्यापर्यंत व्हिडिओ येईल. तुमच्यासमोर दुसरी कृती दाखवण्यात आलेली आहे. नंतर व्हिडिओ कसा करायचा त्याची टीप दाखवण्यात आलेली आहे. मुलांना कृती सहभागी करून व्हिडिओ शूट करा. स्पष्ट आवाजात शून्याचा अर्थ समजावून सांगताना टिपा द्या. चित्रे, वस्तू, हातांच्या बोटांचा वापर दाखवून व्हिडिओ अधिक रोचक करा. त्यानंतर खाली आपण थोडक्यात अहवाल लिहिलेला आहे. यानंतर आपला घटक संच सहा मधील प्रात्यक्षिकामधील शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक वीस, वर्गात मापनाच्या कृती करा, त्याचा व्हिडिओ करून गटावर टाका व थोडक्यात अहवाल लिहा.
कृती दाखवण्यात आलेली आहे तुमच्यासमोर. शेवटचा प्रश्न आहे हा घटक संच सहा मधील प्रात्यक्षिकातला, त्यामुळे व्यवस्थित लिहा. कृती क्रमांक दोन दाखवण्यात आलेली आहे. दोरी किंवा मोजपट्टीने उंची मोजणे, मापनमध्ये येते ते. यानंतर आपण व्हिडिओ कसा करायचा त्याची टीप देणार आहोत. बघा व्हिडिओ टीप, प्रत्येक कृती करताना मुलांचा सहभाग असावा. स्पष्ट आवाज आणि व्हिज्युअलचा व्हिडिओ तयार करा. वस्तूंचे मापन, तुलना आणि त्यावरील चर्चेचा भाग व्हिडिओमध्ये दाखवा. त्यानंतर आपण दाखवलेला आहे थोडक्यात अहवाल. इथं आपला प्रश्न क्रमांक वीस संपतो. यानंतर आपण घटक संच सहा मधील स्वाध्याय बघणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, इतरांसोबत शेअर करत चला. धन्यवाद.